नौबत बाजे.
नाही लागलं तर परत पचका होईल तुमचं.
चिपकत नाही का ते? चिपकत.
Hi.
Welcome back to our channel.
Hello guys, तर आता आम्ही रेडी झालो आहे आणि आम्ही चाललो न्यू इयर पार्टीसाठी.
तर आता आपण जातो आहे न्यू इयर पार्टीसाठी, जी 8 वाजता स्टार्ट होणार होती आणि त्याच्यात खूप साऱ्या छान छान ॲक्टिव्हिटीज आहे. सो तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप मज्जा येणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे थीम त्यांची. तुम्ही बघू शकता, छान अशी लाईट थीम आहे, ज्याच्यात तुमचा फेस वगैरे काहीच नाही दिसणार, फक्त तुम्हाला असं लाईट्स दिसतील सगळीकडे. सो त्यांनी छान छान असे लाईट्स, हातांमध्ये बँड्स होते, हे असे बँड्स, तुम्ही कलर वगैरे चूज करू शकतात. मुलींसाठी होता टियारा आणि मुलांसाठी अशी गळ्यात असं माळ टाईप होतं. ते मला काही एवढं आवडलं नाही मुलांचं. मुलींसाठी छान होतं टियारा, पण खूप असं स्पेशल फील होत होतं आणि सगळ्याच मुलींसाठी होतं. पण तो टियारा माझ्या डोक्यावर बसतच नव्हता, सो मी जस्ट थोडा वेळ त्याला विअर केला आणि तो परत परत पडत होता. लहान मुलींना परफेक्ट बसेल तो, मी पण लहानच आहे तशी, बट नव्हता बसत. कसा बसा त्या टियाराला आम्ही फिक्स केला. थोडा वेळ मी विअर केला त्याला आणि त्यानंतर आहे टॅटू टाईम. सो कलरने ते टॅटू बनवणार आहेत, सो मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर सेकंड इंटरेस्टिंग गोष्ट ती म्हणजे पेंट स्प्लॅश. तर तुम्ही तुम्हाला जसं म्हणजे आवडत असेल तसा टॅटू बनवू शकतात, म्हणजे तुम्हाला जे हवं ते तुम्ही सांगू शकतात. यांनी हा कोणता तरी भूतासारखा होता, मोबाईलमध्ये बघितला होता आणि बोलले की मला हाच काढायचा आहे. आणि मग ती बोलली की थोडं मुश्किल आहे, बट ती ट्राय करत होती की बनवून देऊ तसं, आणि तिने बऱ्यापैकी परफेक्ट तसं बनवलं. I don't know इतकी वियर्ड आयडिया माझ्या नवऱ्याला कसं काय आली. तर यांच्या हातावरचं भूत ऑलमोस्ट रेडी आहे आणि ते मला बिलकुल आवडलेलं नाही आहे.
दुसऱ्या हातावर त्यांनी सांगितलं विभा लिहायला. विभा म्हणजे विपुल अँड भाग्यश्री. तर तुम्ही असा विचार करणार विभा कोण, तर आम्हीच. <laughs> आणि मी लिहिणार आहे विपुल, सिम्पल अँड स्वीट. असं काही एक्सपेरिमेंट मी करणार नाही आहे भूत वगैरे. खूप साऱ्या लोकांनी असं डोळ्यांच्या वरती डॉट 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 ते नवरीला कसे करायचे आपल्या घरा म्हणजे आपल्या गावाकडे तसं केलं होतं. खूप वियर्ड वियर्ड टॅटू काढले होते लोकांनी तोंडावर, मानेवर, बापरे बापरे. मी फक्त नाव लिहिलं आणि एक छोटूसं हार्ट काढायला लावलं. म्हणजे तीच बोलली की हार्ट काढू का, म्हटलं काढून दे. त्या बिचाऱ्या मुलीने जवळपास 500 ते 600 लोकांना टॅटू काढला. तर I am ready. Tattoo झाला की टियारा झाला. आता तुम्ही बघू शकता माझा टॅटू कसा चमकतो आहे. लो लाईटमध्ये चमकतात ते, म्हणजे लाईटच नको पाहिजे, अंधार असेल ना तेव्हा दिसतं ते छान. सो आयडिया एकदम इंटरेस्टिंग आणि खूप युनिक वाटली मला. आणि हे तुम्ही बघू शकता नाव किती छान दिसते आणि ते क्यूटचं हार्ट. आणि यांच्या हातावरचं भूत आणि नाव खूप छान दिसतंय तसं ते अंधारात. बघा किती सुंदर दिसतंय. आणि नाव तर विषयच नाही, थोडं खराब करून टाकलं बट ठीक आहे, छान दिसतंय. आणि इथे होतं फोटो सेशन. तर तिथे आपल्याला 6 पोज द्यायच्या होत्या आणि ते लगेच आपल्याला प्रिंटआउट काढून देत होते. तर तुम्हाला जस्ट कॅमेरासमोर उभं राहायचं आहे आणि 3 वेळा तो कॅमेरा क्लिक होईल तर तेव्हा फोटो निघतात आपले. तर ही पण आयडिया खूप छान होती, म्हणजे तुमच्या मेमरीज तुम्ही ठेवू शकता. सो मला फोटोज वगैरे तर फारच आवडतं, सो विषयच नाही तो. त्यानंतर होता टाईम डिनरचा. तर डिनरमध्ये व्हेज नॉनव्हेज सगळं काही होतं. तर आम्ही फक्त स्टार्टर्स घेतलं होतं. तर त्याच्यात कबाब होता, पनीर चिल्ली होती, चिकन चिल्ली होती, सूप होतं, असंच बरंच काही होतं. तर आम्ही बाहेर फोटो काढायला आलो होतो, तर हे लहान लहान मुलं आम्हाला बघत होते, काय करताय काय करताय बघण्यासाठी आले होते. आणि त्यांचे मम्मी पप्पा त्यांना ओरडत होते. त्यानंतर 12 वाजता होतं हे फायर क्रॅकर वगैरे.
तुम्हा सगळ्यांना माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष खूप सुखाचं असो, समृद्धीचं असो आणि खूप चांगलं जावं असं मी प्रे करते आणि आमचंही तुमच्यासोबत चांगलं जावं.
त्यांनी इव्हेंट ऑर्गनाईज करताना का ते तसंच प्रेसिडेंट सारखंच सेम.
तर नेक्स्ट डे आम्ही खूप थकलेलो होतो, पण तरी आपण त्यांना विचारून बघू की कायाकिंगला जायचं की नाही. नाही करायचं का मग?
मी तर नाही करणार. मला खूप कंटाळा आलाय प्रमाणाच्या बाहेर. कालच करायला पाहतो. चल.
तर कायाकिंगचं वगैरे आपण नंतर बघू. आधी आपण ब्रश वगैरे करून फ्रेश होऊन नाश्ता करून घेऊया. तर नाश्त्यामध्ये होतं पोहे, त्याच्यानंतर होतं मिसळ आणि नॉनव्हेजमध्ये होतं भुर्जी होती, अंडा भुर्जी आणि वॉटरमेलन आणि चाय कॉफी तुम्हाला जे हवं ते, आणि मिसळही होती. तर नाश्ता झाल्यावर आम्ही निघालो आणि तुम्ही बघू शकता इथे एक पूल आहे. तर आम्ही कालच पूलमध्ये जायला हवं होतं, पण यांच्या पायाला लागलं होतं, सो आम्ही ते पूलवाला प्लॅन कॅन्सल केला. आम्ही एवढ्या घाईघाईत निघालो होतो, मी एक पण टी शर्ट नव्हतं आणलं. तर अचानक भयानक मला आयडिया आली की यांचं टी शर्ट मी घालू शकते, का नाही घालू शकत. तर मग मी ते घातलं आणि ते खूप छान दिसत होतं आणि मला थोडं असं रिलॅक्स पण फील होत होतं टी शर्टमुळे. नाहीतर मी सगळे टॉप्स आणले होते जे आता हे कायकिंग वगैरे करण्यासाठी तर सुटेबल नव्हते, सो मी त्यांचंच टी शर्ट घातलं. तर आपण आता करणार आहोत कायाकिंग, कारण ती बोट खूप छोटूशी असते, म्हणजे तुम्ही पाण्यातही पडू शकतात. सो मला तर फार भीती वाटत होती आणि तुमचे कपडे पण ओले होऊ शकतात. सो आपण एकदम हळूहळू सांभाळून करूया. तर लाईफ जॅकेट घातलं आहे आणि ते जास्त दूर जाऊच देत नाही, फक्त थोड्याशा डिस्टन्समध्ये फिरू देतात सेफ्टीसाठी.
चल तू मार चप्पू पटापट. चप्पू मार. इकडे बघ आणि चप बरोबर आहे. इकडे बघ तू, इकडे बघ. हा चल सरळ चल. इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे.
आरामात हळूहळू घ्या, इतकं फास्ट घेता यार तुम्ही.
फास्टच घ्यायचं असतं. पोरगा दिसत नाही, पोरगा दिसत नाही का?
हळू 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 ना.
मस्त आहे का ना? आपण जर मिस केलं.
अरे कुठे घेऊन चालले पुढे? ए बाबा, टर्न घ्या, टर्न घ्या.
मोबाईल ठेवला का तू?
ए टर्न घ्या ना, घ्या ना टर्न बाबा.
अरे शांत बस ना.
इकडून घ्या, इकडून घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.
ती मुलगी एकटी आहे.
बघा इकडे करा, अशी अशी टर्न घ्या.
तुझं म्हणणं आहे त्यांच्या समोरच डुबा.
ए टर्नच नाही होते, टर्न घ्या ना. आपण खूप पुढे चाललो ना.
टर्न कसं घ्यायचा असतो माहितीये का तुला? या साईडला घ्यायचं तर राईटला मारायचं.
घ्या ना मग, तुम्हाला माहिती तर.
हा, लेफ्टला घ्यायचं तर राईटला मार. मार पूर्ण राईट, पूर्ण राईट, फुल राईट.
पूर्ण राईट घ्या आणि पूर्ण हळू, पाणी नका उडव.
हळूने नाही होत, थकून जातो का लगेच. हा.
हॅलो गाईज, तर फायनली आम्ही आलोय कायाकिंग करायला.
ए
टर्न घ्यायचा ना तू, घे, एकट्याने पण घेऊ शकतो, घे. बस तेच सांगतो मी, घाबरते काय? हमें जिंदा रहने दो हुस्न वाली. चालू आहे व्हिडिओ बरं का आता पण. इकडे घेऊ नका, बोलून घेईल तो. नाही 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 जायचं तिच्या आईला.
साईडला जात ना ते एकदम.
धीरे भाई साहब, भाई साहब धीरे धीरे धीरे.
का ग? हा
थक गए?
हा, मजा आई,
मजा आई?
बहुत भरपूर मजा आई,
कैसी वाट लगी?
मस्त मजा आई. अरे
आप तो बोले मुझे सोना है.
नहीं, बट बाद में मैं सोचा सब सब कर रहे हैं, बाद में मैं सो जाऊंगा मस्त.
सोचा, पर मैंने, पर तुमको उधर गर्म हो रहा था इसलिए तुमने प्लान चेंज कर दिया, नहीं तो तुम सो जाते उधर.
ऐसा भी हो सकता है. ये खरं है, ये खरं बात बोलते तुम कैमरा के सामने.
नहीं, नहीं तो तुम सो जाते उधर. ते किती क्यूट आहे.
काय होत नाही, काय होत नाही त्याला.
काय ग तू ना चालव चालव. हाय.
कॉल किधर वगैरे चालू आहे रे.
क्या शूज घालते बेटा.
बॉटल आपली होती का?
अरे मारो.
अरे थांब, हे अडकवायचं याच्यात.
अडकव ना मग लवकर. कुठे मारणार?
माझं लागणार पण नाही ते बरोबर.
लागेल.
निशाणा बरोबर आहे. निशाणा.
चुकू शकतो. वाव, मस्त.
ते असं.
नाही लागलं तर परत पचकाईल तुमचं.
चिपकत नाही का ते? चिपकत. मार. जाईल थोडी ते, सोडायचं. घे, जास्त मागे घे, जेवढ्या जोरात मागे घेता येईल तेवढं मागे घे, बस.
तर खूप सारे धमाल मस्ती, गेम्स आणि आपला दिवस एंड झाला आहे. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. Bye bye.